आपले राज्यमंत्री इंद्रनील नाईक, नाम फाउंडेशनचे नानाजी मकरंदजी आणि नाम फाउंडेशनची संपूर्ण टीम, बी जे एसचे शांतीलालजी मुथा आणि संपूर्ण टीम, टाटा मोटर्सचे नाईकजी, कुलकर्णीजी, आपले कोलतेजी आणि या ठिकाणी आमचे सर्व अधिकारी. आज अतिशय आनंद आहे की जलयुक्त शिवारचा जो नवीन टप्पा आपण सुरू केला त्याच्या अंतर्गत काही करार आपण आज केलेले आहेत. खरं म्हणजे दोन हजार चौदा साली जेव्हा आपण जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली आणि ही योजना सुरू झाल्यानंतर आपली अपेक्षा अशी होती की ही योजना तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा ही लोकचळवळ म्हणून या योजनेला आपण परिवर्तित करू शकू. आणि नाम फाउंडेशन असेल किंवा भारतीय जैन संघटना असेल यासारख्या संघटनांनी या योजनेला लोकचळवळीचं स्वरूप दिलं. त्यामुळे ही योजना सरकारची न होता ही समाजाची योजना झाली आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये एक मोठं परिवर्तन आपण घडवू शकलो. आणि मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार एकोणीस वीसला ज्यावेळी केंद्र सरकारने जलस्थितीचा रिपोर्ट सादर केला त्यावेळी महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य निघालं की ज्या राज्यामध्ये वॉटर लेवल वाढलेली होती. याचं कारण खूप मोठ्या प्रमाणात जलसंधारणामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम केलं. विशेषतः नाम फाउंडेशन आणि बी जे एसचं याकरता मी धन्यवाद मानतो की नाम फाउंडेशनच्या माध्यमातनं लोकांना प्रवृत्त करणं, लोकांना सोबत घेणं, शेतकऱ्यांमधली गावकऱ्यांमधली निराशा दूर करणं हे एक महत्त्वाचं काम नाम फाउंडेशननी केलं. आणि एकदा जर हे केलं तर पुढचं काम हे ऑटो पायलट मोडवर होतं, कारण लोकांमध्ये उत्साह आणला की मग नवीन संकल्पना ते स्वतः राबवतात. आणि म्हणून इतक्या ताकदीनं नाम फाउंडेशन पाण्याचंही काम करू शकलं आणि पाण्यासोबत वेगवेगळी जी कामं एक प्रकारे ग्रामीण जीवनामध्ये सामान्य माणसाचं जीवन बदलणारी ही त्या ठिकाणी नाम फाउंडेशननी केली. बी जे एसने देखील अतिशय चांगल्या प्रकारे सायंटिफिक पद्धतीनं लोकांना ट्रेनिंग देऊन, लोकांना एक प्रकारे गावोगावी जल एक्सपर्ट तयार करून आणि खूप मोठ्या प्रमाणात मशिनरीचं मोबिलायझेशन करणं आणि लोकसहभागातनं त्या ठिकाणी नाले असतील, ओढे असतील, तलाव असतील, या सगळ्यांचं खोलीकरण करणं, त्यातनं गाळ काढणं, तो गाळ शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत नेणं एक अतिशय मोठं काम केलं. आणि त्यासोबत जलयात्रा ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बीजेएसने केली की ज्याच्यामुळे गावोगावी जलसाक्षर लोक तयार झाले. आज महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं इतर कुठल्याही राज्यापेक्षा गावोगावी लोकांना पाण्याचं सायन्स माहिती आहे. म्हणजे याच्यामध्ये श्री आमिर खान यांचं देखील नाव घेतलं पाहिजे की त्यांनी जी स्पर्धा घेतली त्या स्पर्धेनेही खूप लोक उत्साहित झाले आणि अनेक गावांनी त्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन त्यातनं हे जे काही पाण्याचं सायन्स आहे समजून घेतलं. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच आज खूप मोठ्या प्रमाणात हे काम आपण करू शकतोय. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्यात बावन्न टक्के भाग असा आहे की जो अवर्षण प्रवण आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला अर्धा महाराष्ट्र असा आहे की ज्याला निसर्गाने खूप दिलेलं आहे आणि अर्ध्या महाराष्ट्राला सांगितलेलं आहे की ज्यांना दिलं आहे त्यांच्यातनं जे मिळेल ते घ्या आणि खुश राहा. त्यामुळे त्या अर्ध्या महाराष्ट्राकरता आपल्याला सगळ्यांना हे काम करण्याची आवश्यकता आहे. मी विशेष अभिनंदन टाटा मोटर्सचं करेन की टाटा मोटर्सने आपल्या सगळ्या सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये प्राधान्य हे या जलसंधारणाच्या कामाला दिलं आणि सातत्याने चढत्या क्रमाने हे काम टाटा मोटर्सने हातामध्ये घेतलं आणि जे काम हातामध्ये घेतलं ते पूर्ण देखील करून दाखवलं. टाटा ग्रुपने या देशामध्ये ज्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि विशेषतः जे काही ग्रुपचे सगळे प्रमुख आहेत त्या लोकांनी एक सामाजिक अशा प्रकारचं दायित्व हे ट्रस्टच्या माध्यमातून स्वीकारलेलं आहे. एवढी मोठी सगळी संपत्ती ट्रस्टमध्ये कन्वर्ट झालेली आहे आणि त्यातनं सी एस आर आणि ट्रस्ट या दोघांच्या माध्यमातनं खूप मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारची सामाजिक कामं ही केली जातात. जलसंधारणाचं काम आहे, त्यासोबत कॅन्सर रिलीफमध्ये टाटाने केलेलं काम हे मला असं वाटतं की अतिशय मोठं योगदान देशभरामध्ये टाटाने वेगवेगळ्या राज्यांमध्ये कॅन्सर केअर युनिट्स उभे करून केलेलं आहे, महाराष्ट्रात तर केलंच आहे. आणि म्हणून अशी सगळी मंडळी एकत्रित आल्यामुळे मला विश्वास आहे की आता हे जे टार्गेट आपण हातामध्ये घेतलेलं आहे हे तर आपण पूर्ण करूच, पण एक प्रकारे महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा जो काही आपला प्रयत्न आहे, जलसंधारणाच्या कामाची एक गोष्ट असते की एखादा आपण जर धरण बांधलं तर पन्नास वर्ष त्या धरणाकडे पाहावं लागत नाही, पण जलसंधारणाच्या कामामध्ये दर दोन तीन वर्षांनी चार वर्षांनी काही ना काही प्रमाणात त्याचं डिसिल्टिंग करणं, त्याच्यामध्ये थोडं लक्ष घालणं, एक सातत्य त्याच्यामध्ये आपल्याला लागतं. कमी खर्चाचं आहे, जास्त फायद्याचं आहे, पण आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि म्हणूनच हे सगळे स्ट्रक्चर्स म्हणजे ज्यावेळेस आम्ही जलयुक्त शिवारचं काम सुरू केलं त्यावेळी असं लक्षात आलं की एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्वीचे हजार स्ट्रक्चर आहेत की जे अनयुज्ड आहेत, कारण त्याचं कुठलं मॅपिंगच नाही आहे किंवा त्याला पुढे कुठे आपण त्याचं मेंटेनन्सच केलेला नाही. आणि म्हणून मग आपण हा प्रयत्न केला की जलयुक्त शिवारमधली जी काही स्ट्रक्चर्स आहेत ती स्ट्रक्चर्सचं जिओ टॅगिंग करणं. पण मला असं वाटतं की त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आता एम आर सॅकच्या माध्यमातून आपण जी त्याची रिपॉझिटरी तयार करतो आहे आणि त्यातून त्याचं नुसतं मॅपिंग करत नाही आहे तर त्याचं एक प्रकारे शिवार फेरीच्या माध्यमातून ऑथेंटिकेशन करतो आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी आणि ह्युमन इंटरव्हेन्शन या दोघांचा एक प्रकारे मिलाप करून खूप चांगली रिपॉझिटरी आपण तयार करतो. आणि आपला तर प्रयत्न आता हा असला पाहिजे की ही सगळी रिपॉझिटरी आपली जी आहे ही गतिशक्ती पोर्टलवर गेली पाहिजे, जेणेकरून पुढच्या प्लॅनिंगमध्ये गतिशक्ती पोर्टलवर आपल्याला ही सगळी रिपॉझिटरी जी आहे ती उपलब्ध असेल. यातनं आपल्याला इंटरव्हेन्शन नेमकं काय करायचं हे देखील लक्षात येईल. अनेक ठिकाणी स्ट्रक्चर जुने आहेत पण कोणी यूज करत नाही आणि अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे अनेक वेळा स्ट्रक्चर तयार करण्याकरता आपण पैसा देतो पण त्याच्या मेंटेनन्सला पैसे देत नाही. त्यामुळे आपण म्हणतो पुढे पाठ मागे सपाट, तसं एक सोडायचं दुसरं करायचं असं आपण करताना दिसतो. त्यात पैसे जास्त जातात आणि आपण आपल्याला त्याचा नेमका उपयोग देखील होत नाही. तर मला असं वाटतं की या सगळ्या उपक्रमामुळे आपल्याला हे जे काही तयार केलेले स्ट्रक्चर्स आहेत याचं एक लाँग टर्म मेंटेनन्स प्लॅन तयार करता येईल. आपल्या जो त्याची माहिती असेल की तीन वर्षापूर्वी कुठले केले आहेत, आता दोन हजार चौदा पंधरा साली जे स्ट्रक्चर्स केले आहेत त्याच्यामध्ये आज डिसिल्टिंगची वेळ आहे. त्यामुळे आपण आता जलयुक्त शिवार तीन मध्ये त्याचा एक प्रामुख्यानं विचार हा केलेला आहे की जे जुने स्ट्रक्चर्स आहेत त्याचं रिज्युव्हिनेशन आपल्याला कसं करता येईल. तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये एक सिस्टीम आपल्याला या एम आर सॅकच्या माध्यमातून सॅटेलाइट मॅपिंग झाल्यामुळे आणि एका प्लॅटफॉर्मवर ते आणल्यामुळे आपल्याला त्याचा एक कार्यक्रम आखता येईल की जेणेकरून दरवर्षी आपल्याला जुन्या कुठल्या स्ट्रक्चरवर काम करायचं आहे हे देखील आपल्याला सोबत करता येईल आणि त्यातनं एक प्रकारे आपण हे जे काही जलयुक्त अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे हे चांगल्या प्रकारे करू शकू. तर मी या निमित्ताने खरं म्हणजे नानाजी आपलं आणि आपल्या नाम फाउंडेशनचं मनापासून आभार मानतो की जे काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि जसं मी सांगितलं की या कामामध्ये नुसतं स्ट्रक्चर तयार होणं हे महत्त्वाचं नाही आहे किंवा गाळ निघणं हे महत्त्वाचं नाही आहे. जो कॉन्फिडन्स आपण तयार करतोय त्या शेतकऱ्यामध्ये एक लढण्याचा आणि माझ्या भरोशावर मी पुढे जाऊ शकतो हा जो कॉन्फिडन्स आहे तो मला असं वाटतं की अधिक महत्त्वाचा आहे. आणि तो जो काही आपण करतात किंवा शांतीलालजी बी जी एस फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतात आणि त्याला जे काही सपोर्ट टाटा सारखे लोक करतायत तर आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि अर्थातच शासनाच्या वतीनं जी काही आमची मदत आहे, जो काही आमचा थोडा हातभार आहे, म्हणजे सगळ्यात चांगला हातभार तर आम्ही हात लावू शकतो की तुम्हाला त्रास नाही द्यायचा आणि तुमची कामं अडवून नाही ठेवायची, एवढा जरी हातभार आम्ही चांगला लावला तरी देखील आपली कामं ही चांगले ऑटो पायलट मोडवर होतात, तर तो हातभार आम्ही निश्चितपणे लावू हा विश्वास मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.